MAHARASHTRA ऊस वाहतूक संघटनेच्या वतीनं तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग येथे बोरी धरणात ऊस तोडणी फसव्या मुकादमाच्या त्रासाला कंटाळून ऊस वाहतूक संघटनेच्या वतीनं जलसमाधी आंदोलन.
Dharashiv जिल्ह्यामध्ये ऊस वाहतूक संघटना जी आहे आज रस्त्यावर उतरत आहे. जलसमाधी आंदोलन करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. काही संघटनेतील पदाधिकारी जे आहेत जलसमाधी करण्याचा प्रयत्न करतायत. काय एकंदरीत मागण्या आहेत तुमच्या?
या फसव्या मुकदमानी आमच्या ऊस वाहतूकदारांची रक्कम घेऊन जे पसार झालेले आहेत त्या लोकांना शासन बसलं पाहिजे. आमच्या ऊस वाहतूकदारांना कर्जातून मुक्त झालं पाहिजे. ऊस वाहतूकदारांना कोणत्याही पद्धतीने शासनाच्या चाकुऱ्यामध्ये जागा ठेवलेली नाही या सरकारने. आजपर्यंत आत्ताच्या पाठीमागचेही सरकार आणि हे जे सत्तेमध्ये आहे हेही सरकार सगळे साखर कारखानदार असल्यामुळे सगळी एकजुटून आमच्या ऊस वाहतूकदारांना चिंबवण्याशिवाय दुसरं कोणतंही काम केलेलं नाही आहे. एवढी आमची महत्त्वाची भूमिका म्हणजे आम्ही कर्जातून बरबडून गेलेलो आहे. जे कर्ज आहे त्या फसव्या मुकदमांच्या सातबाऱ्यावरती चढवावे, त्यांच्या घरदारावरती बोजा चढवावे आणि आमची कर्जमाफी करावी अशी आम्ही शासनाला वेळोवेळी मागणी करूनही शासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. जर ऊस वाहतूकदार हा जर टोकाची भूमिका घ्यायची विचार केले तर आज नळदुर्गमध्ये घेतलेले आहेत, तसे परवा दिवशी 20 तारखेला कोल्हापूरमध्ये याच्याहीपेक्षा कडक आंदोलन होणार आहे. आणि माझे ऊस वाहतूकदार बांधव
मान्य नाही झालं तर तुमची भूमिका काय असणार आहे?
आमच्या मागण्या मान्य नाही झाल्यास तर आता सत्तेतील असणारे आणि सत्तेच्या बाहेर असणारे जे हवे असून राजकारणासाठी MAHARASHTRAभर जे फिरत आहेत त्या लोकांना एक ठामपणे सांगतो की माझा ऊस वाहतूकदार म्हणजे कमीत कमी 15 ते 20 ऊस शेतकऱ्यांच्या घरामध्ये पोचलेला आहे. त्याच्या पाठीमागे 100 ते 150 मतदान आहे. त्या मतदानासाठी तुम्ही जर तुम्हाला गरज असेल तर आमच्या ऊस वाहतूकदारांच्या व्यथा ऐकून घेऊन आम्हाला न्याय देचीला, नसेल तरी सरकार कसा उलटून पडायचं ते आमच्या ऊस वाहतूकदारांच्या हातात आहे.
मुख्यमंत्र्यांना आज काय आवाहन करणार आहात?
मुख्यमंत्र्यांना आम्ही गेले 2 वर्षे जे निवेदन पोचवलेत त्या निवेदनाचा कधीही विचार केलेला नाही, फक्त आश्वासन दिलेले आहेत. ह्या देशाचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी तर अगदी कराड टू सातारा पायी आंदोलन केल्यानंतर खास प्रत्येक वेळी मंत्री महोदयांना पाठवून राजू पाटील एक सामान्य घरातील नेता आहे आणि गोरगरिबांची व्यथा घेऊन आज रस्त्यावर उतरलेला आहे, त्याला कोणत्याही परिस्थितीत आम्ही न्याय देऊ असे प्रत्येक वेळा निरोप देणे आणि आश्वासन देण्याशिवाय हे आमचे फडणवीस साहेबांनी तर काहीही करू शकले नाहीत. तसेच आम्हाला एक आशा होती, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे कारखानदार नाही आहेत, ऊस पिकवणारे नाही आहेत, परंतु न्याय देतील. परंतु आता तिसरे जे उपमुख्यमंत्री आहेत ते साखर कारखानदार आहेत. त्यामुळे साखर कारखानदारांना जेवढा गुलामी ऊस वाहतूकदार तेवढाच फक्त पाळायचा एवढा माहीत आहे. हे सगळे साखर कारखानदार एकजुटून आमच्या ऊस वाहतूकदारांना देशोधडीला लावलेले आहेत आणि शासन याच्याकडे लक्ष दिले नसल्यामुळे मुख्यमंत्र्यांना मी वेळोवेळी सांगतो, जर आत्ता नाही लक्ष दिल्यास आम्ही तुमच्या विरोधामध्ये काम करू आणि तुमचं सरकार उलटून पाडू.
सरकारला काय आव्हान करणार आहात?
सरकारला आव्हान म्हणजे याच्यामध्ये जे आमच्या शेतकऱ्याचा जो मुलगा आहे तोच ऊस वाहतूकदार आहे. आज शेतकऱ्याच्या मुलाच्या पाठीमागचे जे कर्जबाजारी झाल्यामुळे ज्या त्यांच्या लेकराबाळांना शिक्षणाअभावी या फसव्या मुकादमांच्यामुळं अडचणीत आलेल्या आहेत, तर या फसव्या मुकादमांना तातडीनं त्यांना ताब्यात घेऊन जे त्यांच्यावर कारवाई करून यांची वसुली करून ज्या ह्या शेतकऱ्याचा मुलगा जो आहे तोच ऊस वाहतूकदार आहे, याच मुलाबाळांच्या शिक्षणासाठी व त्याच्या जीवाभावाला जगण्यासाठी न्याय मिळावा एवढी.
कारखान्याने जे केलेले आहेत, कारखान्याने जे 138 गुन्हे ऊस वाहतूकदारावर केलेले आहेत ते मागे घ्यावे और मुकदमाला त्यांनी शासन करून त्यांच्याकडनं वसूल करून ते कारखान्याने रक्कम घ्यावे. आमच्या ऊस वाहतूकदाराला त्रास होऊ नये असं मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन द्यावं, काम करावं.
एकंदरीत पाहायला गेलं तर ज्यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करताय, कसं बघताय याकडे? आपल्या Dharashiv जिल्ह्यातील असंख्य शेतकरी आणि ऊस कारखानदार जे आहे संकटामध्ये असल्याचं दिसून येत आहे.
आम्ही जवळपास ही सरकार आल्यापासून 4 ते 5 वर्षापासून सारखं निवेदन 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 देऊन परेशान झालो आहे. त्यापेक्षा आपलं असं जीवन जगण्यापेक्षा मेल्याला बरं ह्या उद्देशानं आम्ही आलेलो आहे. कोणतंही सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. कुठल्याही सरकारचे सगळे कारखाने ही मंत्र्याची कारखाने असल्यामुळे आमच्याकडे कुणीही लक्ष देणं, शेतीला आमचा जोडधंदा असावा म्हणून आम्ही हा धंदा करत आहे, तरी पण कुठल्याही प्रकारचं लक्ष शेतकऱ्याकडे ह्या शासनाचं लक्ष नाही. तरी जर समजा 8 ते 10 दिवसाचा आमच्यावर नाही जर लक्ष दिलं तर कसंही सरकार उलटवायचं ते आमच्या हातात आहे, सर्वसामान्याच्या हातात आहे, हे आज मी तुम्हाला ठामपणे सांगतो.
आज पाहायला गेलं तर Dharashiv जिल्ह्यातील नेते मंडळाकडे कारखानदार आहेत, कसं बघताय यांच्याकडे?
यांच्याकडे बघायचं काय, सगळेच्या सगळे कारखानदार हे आमचं खाल्लेत.
पाहिलं आपण एकंदरीत Dharashiv जिल्ह्यातील ऐतिहासिक नळदुर्गच्या बोरी धरणामध्ये या ठिकाणी जलसमाधी आंदोलन करण्याचा निर्णय जे आहे ऊस वाहतूकदार शेतकरी संघटना जी आहे करतंय. परंतु इकडे पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या नावावरती आज Dharashiv जिल्ह्यावरती लागलेला आत्महत्याचं कलंक जर पाहायला गेलं तर हेच अडचण एकंदरीत समोर येते. परंतु ऊस उत्पादक शेतकऱ्यांना देखील त्यांचे बिलं मिळत नाहीत, म्हणून एकंदरीत ऊस उत्पादक शेतकरी देखील आणि वाहतूकदार देखील हे संतप्त झालेले आहेत. म्हणून या ठिकाणी पाहायला गेलं तर Dharashiv जिल्ह्यातील हे प्रशासन आणि नेते मंडळी कशा पद्धतीने झोपीचं सोंग घेतात ह्या जलसमाधी आंदोलनाच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित चव्हाणसह आयुब शेख, NTV news Marathi, Tuljapur.
संघटनेचा.
विजय असो.